हॅलो, नमस्ते सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर आज सोमवार आहे श्रावण महिन्यातील. तर सोमवारची आता पूजा कशी करणार आहे मी? माझ्याकडे तर पिंड नाही, पण पिंड नसली म्हणून आपली पूजा नाही थांबवायची आपल्याला. तर पिंड नसेल तर त्यासाठी आपण पिंड कशी बनवायची तेही तुम्हाला मी पुढील व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर ही पिंडसुद्धा खूप छान होते आणि बऱ्याच वेळासाठी ती राहत असते. तर तुम्हीही अशी पिंड करू शकता. तर आता मी पिंडीसाठी आणि पूजेसाठी काय काय साहित्य लागणार आहे ते पण घेतलेलं आहे. तर तुम्ही ताटामध्ये पहा की मी काय काय साहित्य घेतलेलं आहे. आणि पूजा झाल्यानंतरचं दिव्यामध्ये मस्त असं हार्ट शेप आलेलं आहे, तेही तुम्ही पहा. माझ्या प्रत्येक पूजेमध्ये असा कुठला ना कुठला आकार येत असतो, जास्वंद वगैरे असं. तर आता पूजेचं साहित्य हा डिश घेतलेला आहे आणि दोन भांडी घेतलेले आहेत. त्यातलं मला जे आता आवडेल ते मी घेणार आहे. भस्म, परत तिलक घेतलेला आहे, वस्त्रमाळ घेतलेली, फुलं आणि तांदूळ घेतलेले. जास्त साहित्यच नव्हतं, पावसामुळे फुलं वगैरे काय आणायला मिळालीच नाही, त्यामुळे जे जे होतं त्यातच आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. तर मी पहिल्यांदा रांगोळी काढून घेतलेली आणि रांगोळी काढून झाल्यानंतर त्यावर एक पाट ठेवला आणि पाटावरती पांढरं वस्त्र हातरलेलं आहे आणि ते टाकून झाल्यानंतर त्यावर एक ताट घ्यायचं आहे. आणि ताटात मी आता सजावटीसाठी जास्वंदीचीच पानं घेतलेली आहेत. आणि ह्या डिशमध्ये जे बर्फ रात्रभरासाठी ठेवला होता मी, तर तो बर्फ आहे, तर तुम्ही असा ठेवून घेणार आहे. आणि त्यावरती जे दुसरं म्हणजे खलबत्त्यात घेतलेले आहे मी पाणी आणि एका फुलपात्रात घेतलेले. तर दरवेळेस मी फुलपात्राच घेते, पण खलबत्ता जरा मोठा असल्यामुळे बराच वेळ राहील, त्यासाठी मी खलबत्त्यातही घेतलेले. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या, पण भांड्याचा आकार पाहून तुम्ही बरोबर असा आकाराचं जे भांडं असेल त्यामध्ये बनवू शकता. ज्यांच्याकडे पिंड नाही आहे त्यांनीसुद्धा बर्फाच्या पिंडीची जरी केली पूजा तरी चालू शकते. तर मी तर आता अशीच चालू करते. बघू आता कधी योग येईल पिंड घेण्याचा, ज्यावेळेस येईल त्यावेळेस नक्की घेणार आहे. आणि घेतली पिंड तरी तुमच्यावर नक्की शेअर करेल. आणि तुम्ही पण असंच माझ्यासारखं म्हणजे पूजा न करण्यापेक्षा कशात ना कुठल्या तरी मार्गाने आपल्याला पूजा करायची हे मनात असलं ना तर देव स्वामी आणि भोलेनाथ आपल्याकडून पूजा नक्कीच करून घेतात. तर आता मी पूजा करत आहे, तर तुम्हाला जवळून दाखवत आहे. पिंड पूजा केल्यानंतर खरंच खूप सुंदर अशी दिसत होती आणि घरात आपलं वातावरण एकदम छान असं होतं. तर आता मी पिंडीला अभिषेक न करता, आता पाणी घातलं तर ते लवकर विरघळणार आहे, त्यामुळे मी पाणी नाही घातलेले, भस्म लावून घेतलेलं आहे. आणि आपण स्वतःलाही पहिल्यांदा लावून घ्यायचं आहे भस्म. आणि हाच पांढऱ्या फुलांचा मी गजरा बनवून घेतलेला आहे, तर तो गजरा असं मी घालत आहे त्या पिंडीला. आणि आपण स्वतःही लावून घ्यायचा असतो पहिल्यांदा पूजा करायच्या वेळेस, आणि दिवाही लावून घ्यायचा असतो. तर मी दिवा वगैरे लावून घेतले होते आणि भस्म लावून घेतल्यानंतर गजरा घातलेला आहे आणि चंदनाचा गंध होता माझ्याकडं, तोसुद्धा मी लावलेला आहे. पण बर्फ असल्यामुळे जास्त वेळ राहत नाही त्याच्यावरती, ते खाली जातं, पण आपण व्हाव व्हायचं असतं.
त्यानंतर मी अशी फुलं वगैरे लावून घेतलेली आहेत. जास्त फुलंच नाही आता पावसाळ्यामुळे आमच्या इथं फुलंही मिळत नाही आणि कुठं दुकानही नाही फुलांचं आमच्या इथे जवळपास, खूप लांब जावं लागतं फुलांसाठी. तर जास्वंदाची दोन तीन फुलं होती. पहिली मी स्वामींची वरच्या देवाराची सगळी पूजा करून घेतलेली आहे आणि नंतरनी मग मी पिंडीची पूजा केलेली आहे. त्यामुळे गणपती बाप्पाची पूजा मी सर्वात आधीच करून वरतीच ठेवलेली आहे. म्हणजे पिंडीच्या शेजारी जागाच नसल्यामुळे गणपती बाप्पाची पूजाही मी अगोदरच करून ठेवलेली होती. म्हणजे वर स्वामींच्या साईडलाच असेल आहे बघा. तो तर चंदनाचा गंध लावत आहे मी. आणि नैवेद्यामध्ये आता सध्यासाठी तर साखरच ठेवलेली आहे. नैवेद्य आपलं जे आपण बनवू शकतो ते, पण क खरं तर पांढराच कलरचाच नैवेद्य द्यायचा म्हणजे ठेवायचा असतो. पांढरा म्हणजे साखर कुठं बर्फी वगैरे असं ठेवायचा असतो, तर पांढराच नैवेद्य असा ठेवावा शक्यतो, दूध वगैरे. तर मी आता साखर ठेवलेली आहे. आणि पूजा कशी वाटते कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला आपले ब्लॉग पाहायला कसे वाटतात तेही नक्की सांगा. आणि आपल्या चॅनल लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कमेंटही करत जा, जर माझं काही चुकलं तर तेही सांगत जा मला आवर्जून. आणि पूजाताईंनी मला एक रिक्वेस्ट केली होती, कमेंट केली होती तर की पूजा करतावेळी गळ्याला पण तुम्ही गंध लावत जा. तर ताई मी आठवणीने लावण्याचा प्रयत्न करते. तर पूजा ताई तुम्ही सांगितल्याबद्दल खरंच खूप धन्यवाद. तर आता मला म्हणजे एवढं लक्षात राहत नाही, पण आता मी प्रयत्न करणार आहे लावण्याचा. तर मी नक्कीच तिलक लावत जाईल. आता मला कुंकू हळद कपाळाला लावायची सवय आहे पहिल्यापासून, पण गळ्याला मी अजूनपर्यंत नव्हतं लावलं कधी. तर मी लावण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. आणि कमेंट केल्याबद्दल खरंच पूजाताई खूप खूप धन्यवाद. पूजा कशी वाटली ती बघा. आणि आता मी शिवमूठ घेते आहे. तर शिवमूठ घेतल्यानंतर थोडंसं पाणीही घालायचं असतं आपल्याला. अशी शिवमूठ सरळ हाताने धरायची आणि अगदी थोडंसं दोन तीन थेंब जरी घातले तरी चालू शकतं. आणि घालून झाल्यानंतर आपल्या हातावर पाणी घ्यायचं असतं. उजव्या हाताने मी, पण ते कॅमेऱ्यामुळे तुम्हाला सा साईडला दिसत असेल डाव्या हाताने, पण मी उजव्या हातानेच शिवमूठ घातलेले आहे. शिवमूठ सगळी पूर्ण झाल्यानंतर आपल्याला पाणी घालायचं आहे. साधी सिंपल एकदम पूजा केलेली, काही जास्त काही नव्हतं माझ्याकडं, ना फुलं ना काय, पण मी माझी माझ्या परीने प्रयत्न करण्याचा प्रयत्न केला पूजेचा. आणि दिव्यात पण खूप सुंदर असं फुलं आलं होतं. आणि आता दोन तीन दिवस झाले एक सलग रोजच फुल येत आहे. आणि हे मी अक्षता घेतलेले आहेत, त्या अकरा अक्षता घेतलेल्या आहेत. आणि आपल्याला एक एक वाहत वाहतच म्हणायचं आहे, ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असं म्हणायचं आहे. जे हे अकरा अक्षतांचे अकरा वेळा आपल्याला म्हणायचं आहे. तर सफेद अक्षता घ्यायचे आहेत पूर्ण आणि अखंड अक्षता घ्यायचे आहेत.
तर आता एक एक म्हणत मी ओम नम शिवाय ओम नम शिवाय असा मी जप करत आहे. आणि अगदी साध्या पद्धतीने मी पूजा करून घेतलेली आहे. जास्त आपल्याकडे काही नसले म्हणून आपण पूजा करायची नाही असं नसतं. तर ताईंना तुमच्याकडे जरी काही नसेल तरी तुम्ही नक्कीच पूजा करू शकता. आपले फक्त देवाला साधी सिंपल पूजाच आवडत असते. ज्यावेळेस आपल्याकडे असेल त्यावेळेस करायला काहीच हरकत नाही, पण नाही म्हणून आपण तसंच बसून न राहता पूजा करायची आहे आपल्याला. तर मी अकरा वेळा ओम नमः शिवायचा जप करत करत अकरा वेळा ते तांदूळ वाहिलेले आहे. ओम नमः शिवाय करत मी पूर्ण अकरा तांदूळ वाहिलेले आहेत. आणि पूजेचा फोटो आहे, तर फोटो कसा वाटतो कमेंट करून नक्की सांगा. आणि तुमच्याकडेही जरी आपल्याकडं पिंड नसेल तरी तुम्ही अशी पिंडीचा पूजा करू शकता. आणि खरंच पूजा करणं महत्त्वाचं आहे, ना की आपल्याकडे पिंड नाही म्हणून आपण तसंच बसून राहणं. तर तुम्हालाही ताई कशी वाटली पूजा कमेंट करून नक्की सांगा. आणि पूजेचे फोटो खूप छान झालेले आहेत. आणि तुम्हाला मी लास्टलाही दाखवणार आहे फोटो की आपल्या वरच्या समयीमध्ये आणि खालीही फुलं आली होती, पण जास्त कॅप्चर करता नाही आलं मला खालच्या फुलांमध्ये, पण समयीमध्ये स्पष्ट दिसत होतं. तसा हार्ट शेप आलेला आहे. तर खरंच खूप छान दिसत होतं. आणि पूजा करता वेळी खरंच असं मन प्रसन्न होऊन जातं आणि घरातलं वातावरणही खूप छान वाटतं. आणि आज मी तुमच्याबरोबर डेली रुटीन नाही शेअर केलेलं, आज फक्त तुमच्यासाठी पूजाच दाखवलेली आहे. आपण पुढच्या सोमवारी मी तुमच्यावर नक्कीच सकाळपासूनची पूजा वगैरे सगळंच पूर्ण तुमच्यावर दाखवणार आहे. आणि खूप पाऊस असल्यामुळे ना बाहेर रांगोळी वगैरे खूप काहीच काढता आली नाही, तर त्यामुळे जास्त अशी पूजेमध्ये वेगळं असं दाखवतच नाही आलं मला. खूप बाहेर पाऊस आहे आमच्या इथं. तर हार्टशेप पूर्ण दिसत आहे बघा तुम्ही. आणि तुम्हाला तुम्हाला कसला आकार दिसतो तेही कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सर्वांना श्री स्वामी.